नमस्कार शेतकरी मित्रांनो, घाटंजी बैल बाजारमधले व्यापारी अरविंद भाऊ चौधरी यांच्याकडची जोडी आहे आणि नंबर स्क्रीनवर दिला आहे. जर कुणाला ही जोडी घ्यायची असेल तर अरविंद भाऊला कॉल करा आणि जोडीची अधिक माहिती विचारून आपण जोडीचा व्यवहार करू शकता.
कामाचे बैल आहे म्हणून सांगणं मस्त लागेल.
आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फक्त नंबर देणार आहे, कारण फार गडब गडबडीत हा व्हिडिओ बनवत आहे मी. मला बाहेरगावी चाललो आहे मी. त्यानंतर आपल्याकडे ही गाय आलेली आहे, उंचपुरी मोठ्या मापाची गाय आहे आणि खूप देखणी गाय आहे, शिंग शिंगोटीत एकदम सुंदर गाय आहे. तर या गायीसाठी सुद्धा भाऊचा नंबर वर दिलेला आहे, सत्तर अठ्ठावन्न ऐंशी सत्तर अठ्ठावीस या नंबरवर कॉल करून आपण या गाईचा सुद्धा व्यवहार करू शकता. सुंदर गावरान जातीची गाय आहे आणि दोन महिन्याची भरवलेली आहे. तर बघा, कोणाला घ्यायची असेल तर एक सतरा अठरा हजारापर्यंत गाय होऊन जाईल, त्यातही व्यवहार व्यवहारात कमी होऊन जाईल. त्यानंतर एक गोरा आलेला आहे आपल्याकडं, ज्ञानेश्वर भाऊ राठोड, राहणार ज्योतिनगर, त्र्याऐंशी एकोणतीस झिरो नऊ पस्तीस सत्याऐंशी हा नंबर आहे दादाचा. कॉल करून आपण या गोऱ्याची अधिक माहिती विचारून या गोऱ्याचाही व्यवहार करू शकता. तर अशा पद्धतीने एक जोडी, एक गाय आणि एक गोरा हे तीन व्हिडिओ आपल्यापर्यंत आले आहे व्हॉट्सअपच्या माध्यमातून आणि तिन्ही याचे मोबाईल नंबर दिले आहे. जर तुम्हाला याच्यापैकी कुठलीही गाय, जोडी किंवा गोरा आवडलं तर त्या मालकाला कॉल करून आपण त्याचा अधिक माहिती विचारून व्यवहार करू शकता. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. लवकरच एक पुन्हा नवीन व्हिडिओ घेऊन मी येईल. ठीक आहे.